कल्याण डोंगोली शहरामध्ये परिमंडळ चीनच्या अंतर्गत मान्य पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशांमुळे आपण बांगलाचे अगेचे बांगले नागरिक त्या आपल्या हाती मिळाला आहे त्याविषयीची मोहीम सुरू आहे काल दिवसभरामध्ये एकूण आपण सहा बांगलाशी नागरिकांच्या गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत याच्यामध्ये मात्र पोलीस पोलिस स्टेशनला एक एका विरुद्ध कडपाडा पोलिसांमध्ये एका बाजारपेठ पोलिस टेशनमध्ये एक आणि किरणनगरच्या हातीमध्ये तीन बांगले तीन असे एकूण आपल्याला सहा बांगलाशी नागरिक आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध संबंधित पोलिस टेशनला गुन्हे दाखल केले आहेत गुन्हे दाखल करताना पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीस चे कलम तीन व चार विदेशी नागरिक कायदे एकोणीसशे चाळीस चे कलम तेरा व हो चौदा अशा प्रमाणे आपण ठिकाणी सदर इसमांच्या वरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि पूर्ण कल्याण मुली या पोरी तीनच्या क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ अडतीस अवैधरित्या जे बांगल्याशी ग्राह राहतात त्यांच्याविरोधात आपण कारवाई केलेली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत या अवैध बांगलादेशींच्या विरोधामध्ये दाखल केलेले आहेत आणि ही जी कारवाई आहे परिमंडळ जीममध्ये ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा आम्हाला संशयावरून किंवा काही गोष्टीने त्या माहिती मिळत आहे त्या ठिकाणी आमच्या टीम त्या ठिकाणी चेकिंग करत आहे त्यांचे काही त्यांचे असणारे काही डॉक्युमेंट असतील त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल आधार कार्ड असेल तर इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील ते व्हेरिफिकेशन आमचं सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशीच मुली या टीम मध्ये सुरू राहणार आहे धन्यवाद